नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS 95 पेन्शनधारकांना SC साठी 7500 प्लस ज्येष्ठ नागरिकांसाठी महागाई भत्ता, 78 लाख निवृत्तांना महागाई भत्ता मिळेल अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, लाखो निवृत्त खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा विजय मिळवत सर्वोच्च न्यायालयाने EPS 95 योजनेअंतर्गत किमान पेन्शन वाढवण्याची दीर्घकाळपासूनची मागणी मान्य केली आहे. पेन्शनधारकांना आता महागाई भत्त्यासह दरमहा 7500 मिळतील, जे पूर्वीच्या 1000 मासिक पेन्शनपेक्षा लक्षणीय सुधारणा आहे. या निर्णयाचा 78 लाखाहून अधिक निवृत्तांना परिणाम होण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे त्यांना अधिक आर्थिक सुरक्षा, प्रतिष्ठा आणि त्यांच्या सेवेसाठी मान्यता मिळेल. EPS 95 म्हणजे काय आणि मागणी का वाढली तेही लक्षात घ्या मित्रांनो. 20 किंवा त्याहून अधिक कामगार असलेल्या आस्थापनामध्ये खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीचे फायदे देण्यासाठी 1995 मध्ये EPFO द्वारे चालवले जाणारी कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे EPS 95 सुरू करण्यात आली. गेल्या काही वर्षात पेन्शनधारकांनी किमान पेन्शनबद्दल चिंता व्यक्त केली आहे, जी बहुतेकदा 1000 पर्यंत मर्यादित असते. पेन्शनधारक संघटनांनी महागाई भत्त्यासह 7500 पर्यंत वाढ करावी यासाठी आग्रह धरला. वर्षानुवर्ष सुरू असलेल्या याचिका आणि निषेधामुळे अखेर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेले, ज्याने आता पेन्शनधारकांच्या बाजूने निकाल दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयातील प्रमुख मुद्दे कोणते आहेत पहा मित्रांनो. EPS 95 अंतर्गत किमान मासिक पेन्शन 7500 पर्यंत सुधारित करण्यात आले आहे. पेन्शनधारक आता महागाई निर्देशांकाच्या आधारे DA साठी पात्र आहेत. EPFOला विलंब न करता निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या बदलाचा फायदा 78 लाखाहून अधिक EPS 95 निवृत्तांना होण्याची अपेक्षा आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी सामाजिक न्याय मिळवण्याच्या दिशेने हा निकाल एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. EPS 95 पेन्शनधारकांसाठी प्रमुख फायदे कोणते आहेत पहा मित्रांनो. वाढीव पेन्शन रक्कम चांगली आर्थिक मदत सुनिश्चित करते. महागाईच्या अनुषंगाने महागाई भत्ता वाढल्याने पेन्शनमध्ये वाढ होते. या वाढीचा फायदा 78 लाखाहून अधिक पेन्शनधारकांच्या कुटुंबांना होईल. ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य सेवा, पोषण आणि कल्याणाची अधिक उपलब्धता भविष्यातील पेन्शन संबंधित मागण्यांसाठी कायदेशीर उदाहरण स्थापित करते. पेन्शनधारक आणि संघटनांकडून काय प्रतिक्रिया आल्या आहे पहा मित्रांनो या निर्णयावर. या निकालामुळे महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि पंजाब सारख्या राज्यातील EPS 95 pensioner संघर्ष समितीच्या सदस्यांमध्ये आनंद उत्सव साजरा झाला. पेन्शनधारकांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचे वर्णन त्यांच्या निवृत्तीनंतरच्या जीवनात जीवन रेषा म्हणून केले.
केंद्रीय वेतन आयोगाच्या नियमानुसार स्वयंचलित DA मध्ये सुधारणा करण्याची मागणीही संघटनांनी केली आहे. आता EPS 95 पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता कसा मोजला जाईल ते लक्षात घ्या. All India Consumer Price Index म्हणजे AICPI वापरून DAची गणना केली जाईल. केंद्र सरकारच्या निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी वापरल्या जाणाऱ्या पद्धतीनुसारच हे काम केले जाईल आणि दर 6 महिन्यांनी जानेवारी आणि जुलै ते सुधारित केले जातील. महागाईवर अवलंबून 2025 साठी अपेक्षित DA श्रेणी 42% ते 50 टक्के दरम्यान घसरू शकते. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.